हिंदी सक्तीच्या शासन निर्णयाची बुलडाण्यात शिवसेना उबाठानं केली होळी. जिल्हाभरात शिवसेनेच्या वतीनं आज हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये आंदोलनाचे रान पेटवले होते. बुलढाण्यात सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करण्यात आला. त्यानंतर मराठी द्वेषी सरकारचा निषेध असो, महायुतीचं सरकारचं करायचं काय, हिंदी सक्तीचा निर्णय रद्द करा, रद्द करा यांचं अन्य घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर शासन निर्णयाची होळी याप्रसंगी करण्यात आली. सदर जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलक पोहोचले. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्य शासनाला निवेदनही सादर करण्यात आले. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार आज बुलढाण्यात हिंदी सक्तीच्या शासन निर्णयाची होळी करण्यात आली आहे, असं सांगून शिवसेना प्रवक्ता जयश्री शेळके म्हणाल्या की संपूर्ण जनतेचा या हिंदी सक्तीला विरोध आहे. पहिल्या वर्गापासून हिंदी सक्ती करण्याची काहीही आवश्यकता नाहीये. तशी कुठलीही मागणी विद्यार्थी जनतेची किंवा पालकांची नाहीये. यावेळी शिवसेना उबाठा गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आज या ठिकाणी बुलढाणा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात या हिंदी सक्तीच्या जी आरची होळी करण्यात आली आहे. मुळातच महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेचा या सक्तीच्या हिंदीला विरोध आहे. पहिल्या वर्गापासून हिंदीची सक्ती करण्याची काहीही आवश्यकता नव्हती आणि अशा प्रकारची कुठलीही मागणी ही महाराष्ट्रातील जनतेची किंवा विद्यार्थ्यांची किंवा पालकांची नसताना जाणीवपूर्वक केवळ केंद्र सरकारला खुश ठेवण्यासाठी अशा प्रकारचा हा सक्तीच्या हिंदीचा पहिल्या वर्गापासूनचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि तो चुकीचा निर्णय आहे. महाराष्ट्रावर अशा प्रकारचा हिंदी सक्ती लादू नये यासाठी आज या आम्ही या ठिकाणी या शासन निर्णयाची होळी केलेली आहे.
आज राज्यभरामध्ये शिवसेनेच्या वतीने महाराष्ट्र शासनाने जो हिंदी सक्तीचा अध्यादेश काढलेला आहे त्याची होळी करण्यात येत आहे. महायुतीचं सरकार हे महाराष्ट्रद्रोही आहे. या सरकारनं सातत्यानं गुजरात धार्जिने आणि महाराष्ट्राच्या विरोधातले निर्णय घेतलेले आहे. आज सुद्धा आमच्या मातृभाषेची मराठी भाषेची गळचेपी करण्याचं धोरण आणि हिंदीला त्या ठिकाणी आणून बसवण्याचं धोरण या सरकारनं स्वीकारलेलं आहे. त्याच्यामुळं प्रत्येक वेळेस शिवसेना पक्षाच्या वतीनं या महाराष्ट्रद्रोही सरकारचा महाराष्ट्राच्या हिताच्या विरोधात जे जे धोरणं घेतले, जे जे निर्णय घेतले त्याचा निषेध करण्यात आलेला आहे. आज सुद्धा आपण या हिंदी सक्तीचा निषेध करतो आहोत आणि यांनी जर ऐकलं नाही तर याच्यापेक्षाही तीव्र असं आंदोलन छेडण्यात येईल.